आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वडगांव बुद्रुक येथे नदीवर सुमारे पन्नास लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी यासाठी ग्रामस्थ सचिन मोरे सोमवार दिनांक सात एप्रिलपासून मुंबई येथील आझाद मैदानात आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
आम्ही वडगावचे वडगावचे ग्रामस्थ उपोषणाला बसलो आहे, कारण की आमच्याकडे पाण्याचा पुष्कळ तुटवडा आहे. हे आपल्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव आहे आणि तिथे पाण्याचं इतकं दुर्भिक्ष आहे की मेमध्ये आपल्याला बाहेरून पाणी आणावं लागतं.
मी सचिन अण्णाजी मोरे, आमच्या संघटनेच्या मार्फत आमच्या अ, अत्याचार अन्याय अत्याचार समितीच्या वतीने आझाद मैदान येथे आम्ही उपोषणासाठी बसलो आहे. आमच्या मागण्या अशा आहेत. आमच्याकडे दोन बंधारे बांधले गेले. एक बंधारा बावीस लाखाचा, त्यामध्ये बावीस हंडे देखील पाणी साचत नाही. त्यानंतर मी खेड येथे चार वेळा उपोषणाला बसून आम्ही पुणेकर, मुंबईकर आणि ग्रामस्थ उपोषण बसून परत पन्नास लाखाचा बंधारा मंजूर केला. तो देखील बंधारा निकृष्ट दर्जाचा बांधून त्याच्यात देखील पन्नास हंडे देखील पाणी साचत नाही. तरी आमची अशी मागणी आहे की मक्तेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे व तो इंजिनियर आहे त्यांना अ, नोकरीमधून बडतर्फ करण्यात यावे, अशा आमच्या आमच्याकडे मागण्या आहेत. धन्यवाद.